ललित बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सलग 14 दिवसीय आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. आज बुद्धलेणी येथे बौद्ध भिक्खूंची आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी करण्यात आली आहे.
शहरातील ऐतिहासिक बुद्धलेणी परिसरात आज मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात बौद्ध भिक्खूंच्या विविध आरोग्य तपासण्या आणि तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यात आलं होतं. शिबिरात रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, नेत्र तपासणी, हाडांचे आरोग्य, लसीकरण आणि मोफत औषध वाटप यासारख्या सुविधा पुरवण्यात आल्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सलग 14 दिवसीय आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती डॉक्टर अविनाश सोनवणे यांनी दिली.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सलग 14 दिवस असे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन मी डॉक्टर अविनाश सोनवणे मी केले आहे. भीमनगर भावसिंगपुरा येथे हे शिबिर संपन्न होणार आहे. यामध्ये मराठवाड्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर हजेरी लावतील. यामध्ये doctor Chandrakant Thorat sir, Gadappa madam, doctor Udgire sir, doctor Pramod Duthade sir, Ankur sir, Sarkate sir असे विविध डॉक्टर या ठिकाणी हजेरी लावणार आहेत. तरी आपण या शिबिराचे लाभ घ्यावा ही विनंती. जय भीम.